संभाजीनगरचं पालकमंत्रीपदी आमच्याकडेच असणार आहे आणि पालकमंत्री मीच होणार आहे संभाजीनगरमध्ये जे काही अनेक घटना या गेल्या पाच सहा महिन्यामध्ये घडल्या आहेत अवैध धंदे असतील गुंडगिरी असतील आणि जमीन बळकवण्याचे जे काही प्रकार वाढलेले आहेत या सर्व प्रकारावर आळा घालण्याचं काम माझं राहणार आहे कोणत्याही पक्षाचा असेल कोणत्याही जाती धर्माचा असेल त्याच्यावर कारवाई ही केली जाईल कुणालाही याच्यातून सुटका होणार नाही एवढं मात्र निश्चित आहे फेर फेरनियोजन केलं जाईल चुकीच्या ठिकाणी कोणताही निधी वापरल्या जाणार नाही चुकीचे काम कोणीही केले असतील तर त्याच्यावर कारवाई केली जाईल पालकमंत्री असो मंत्री असो आमदार असो खासदार असो कोणत्याही शासकीय निधीचा गैरवापर कोणीही करता कामा नाही काय पहिला जंगीदार स्वागत झालं मंत्री म्हणून पहिल्यांदा नागपूर अधिवेशनामध्ये मंत्रिमंडळाचा सर्वांचा शपथविधी झाला त्यात मलाही मंत्रिपद मिळालं त्याचा मनस्वी आनंद मला आहे शिंदे साहेबांनी एक नवीन जबाबदारी ही माझ्यावर टाकलेली आहे आणि त्यांची जी काही प्रतिमा आज महाराष्ट्रात आहे कॉमन मॅन म्हणून त्याच प्रतिमेच्या नुसार आम्हा सर्वांचं तसाच काम करण्याचं ध्येय आहे ज्या खात्याची मला जबाबदारी दिलेली आहे सामाजिक न्याय खरंतर या खात्यामध्ये जे जेवढी आव्हानं आहेत ती आव्हान पेलण्याचं प्रयत्न माझ्याकडून केला जाणार आहे आताही उद्यापासून आमचे दौरे हे सुरू होणार आहेत उद्या उदय सामंत उद्योगमंत्री आणि मी बीडला मसाजोगला जाणार आहोत त्याचबरोबर सुद्धा आमचा दौरा असणार आहे आणि या मराठवाड्या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडतात किंवा ज्या ठिकाणी घटना घडायचा प्रयत्न होतो त्या ठिकाणी तातडीने पोहोचण्याचा आमचा मानस राहणार आहे सर्व समाजामध्ये सलोखा कसा प्रस्थापित होईल आणि वाढती गुण गुंडगिरीत त्याला आळा कसा बसेल हा आमचा प्रयत्न असणार आहे सरकार म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा कणखर भूमिका यात घेतलेली आहे उद्या जाऊन आम्ही वस्तुस्थिती काय आहे त्याचासुद्धा एक बारकाईने अभ्यास करून तिथंचे एस पी असतील त्यांच्याशी भेटी घेणं ग्रामस्थाची भेटी घेणं आणि सत्य काय आहे त्याचा अहवाल हा मुख्यमंत्र्याकडे आणि उपमुख्यमंत्र्यांकडे सादर करणं हे आमचं काम असणार आहे म्हणून निश्चितच नवीन जबाबदाऱ्या पेलताना एक समर्थपणे कशी पेलल्या जाईल आणि सरकार म्हणून या सरकारची प्रतिमा आणखीन कशी उज्ज्वल करता येईल हा आमचा प्रयत्न राहणार आहे किती वेळा उत्तर द्यायचं संभाजीनगरचं पालकमंत्रीपदे हे आमच्याकडेच असणार आहे आणि पालकमंत्री मीच होणार आहे संभाजीनगरमध्ये जी काही अनेक घटना या गेल्या पाच सहा महिन्यामध्ये घडल्या आहेत अवैध धंदे असतील गुंडगिरी असतील आणि जमीन बळकवण्याचे जे काही प्रकार वाढलेले आहेत या सर्व प्रकारावर आळा घालण्याचं काम माझं राहणार आहे आणि म्हणून हे शहर प्रगतीपथावर जात आहे या शहरामध्ये अनेक इन्व्हेस्टमेंट होत आहेत अशा वेळेला जे इन्व्हेस्ट करणारे आहेत त्यांना एक पोषक वातावरण तयार करण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि ते वातावरण तयार करण्याचं काम आम्ही निश्चित करणार आहोत कोणत्याही पक्षाचा असेल कोणत्याही जाती धर्माचा असेल त्याच्यावर कारवाई ही केली जाईल कुणालाही याच्यातून सुटका होणार नाही एवढं मात्र निश्चित आहे सर्वेकडे असेल ते जमीन हडपणं हा गुन्हाच आहे आणि जे गुन्हेगार स्वतःला मला पाठबळ आहे कुणाचं मला धाक आहे असं जर समजत असेल तर त्यांना योग्य धडा हे आम्ही आमच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न निश्चित करणार आहोत अशी अनेक प्रकरण आहेत त्याच्या चौकशा झालेल्या नाही आता कोणतंही प्रकरण दाबलं जाणार नाही कोणाला पाठीशी घालल्या जाणार नाही जो कोणी त्याच्यामध्ये सापडेल त्याच्यावर कारवाई ही शंभर टक्के केली जाईल आणि याचा तुम्हाला तातडीनं एक महिनाभरामध्ये याचा तुम्हाला येईल सगळ्या सगळ्या प्रकरण सर्व प्रकरण जीवन प्राधिकरणचा जो काय वाद चालू आहे त्या संदर्भामध्ये दोन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही बोलवले आजच डिव्हिजनल कमिशनर कलेक्टरशी माझं बोलणं झालेलं आहे जो ओवरलॅपिंगचा प्रश्न आहे त्या ठिकाणी तो ओवरलॅपिंगचा प्रश्न सोडायचा आमचा प्रयत्न आहे जवळपास तीन एक मीटरचा तो प्रश्न आहे आणि त्याच्यामुळं एक आला अलायमेंट चेंज करायची की काय त्याचासुद्धा आम्ही आता प्रयत्न करतो आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा सुरू झाली लग्नात भेटले म्हणून राजकारण वातावरण तापायचं काही कारण नाही आहे जर तसं करायचं असतं तर त्यांनी विधानसभेच्या वेळेला केलं असतं राज ठाकरे साहेबांनी अनेक वेळेला त्यांना ता, त्यांना टाळी देण्याचा प्रयत्न केला परंतु उद्धव साहेबांनी तो हात मागे घेण्याचा अनेक वेळेला प्रयत्न त्यांचा झालेला आहे म्हणून मला वाटतं त्यांचा ते कधीही एकत्रितकरण होणं आताच्या घडील तरी शक्य नाही शिवसेनेला जी खाती मिळाली त्यावर समाधानी आहात का तुम्ही निश्चित समाधानी आहोत आम्हाला जी खाते मिळेल त्यात आम्ही निश्चित चांगलं काम करून दाखवणार आहोत आणि जेवढं जास्त काम करता येईल कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील शिंदेसाहेब असतील या सर्व कामाचा आढावा दर तीन महिन्याला घेणार आहेत म्हणून काम करणं हे गरजेचं आहे नसता एकनाथ शिंदे साहेबांनी सरळ सांगितलेलं आहे ज्याचा परफॉर्मन्स चांगला नसेल त्याला सहा महिन्यात असेल वर्षभरात असेल त्याचे खाते काय त्याला मंत्रिपदून काढलं जाईल त्याचं फेरनियोजन केलं जाईल चुकीच्या ठिकाणी कोणताही निधी वापरला जाणार नाही चुकीचे कामं कोणीही कोण केले असतील तर त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि म्हणून आता येणाऱ्या एक तारखेला एक किंवा दोन तारखेला डी पी डी सीची एक बैठक बोलावली जाईल त्यामध्ये या सर्व गोष्टीचा अहवाल ह्या कलेक्टरला आताच मी सांगितलेलं आहे की तुम्ही मला तो अहवाल त्या टायमाला मला तयार पाहिजे आणि त्या अहवालानुसार कारवाई सुद्धा केली जाईल कोणत्याही कोणी पालकमंत्री असो मंत्री असो आमदार असो खासदार असो कोणताही शासकीय निधीचा गैरवापर कोणीही करता कामा नये जो कोणी करेल मग मी का मी जरी असलो तरी जर असं जर प्रकार जर आढळले तर त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे नसतात शासनाचे पैसे उधळपट्टीसाठी नसतात हे लक्षात ठेवलं पाहिजे असं जर झालं असेल तर उघड होईल नसेल झालं तर सगळं जे झालं ते योग्य समजलं जाईल त्याचा सर्वाचा मी आता अहवाल मागवलेला आहे डीपीटीसी मध्ये त्या सर्व प्रकारची चर्चा होईल ते आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ठरवतील अब्दुल सत्तार हे मध्ये दरवर्षी वाढदिवस साजरा करतात परंतु त्यांना मंत्रीपद न मिळाल्यामुळे शहराच्या ठिकाणी ते वाढदिवस साजरा करतात शक्ती प्रदर्शन करणार आहे कसं बघता ते मोठे नेते आहेत शहराच्या ठिकाणी काय मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा करू शकतात म्हणून त्याच्या त्याच्याबद्दलचं आपण कुठे कुणी कुणा कुठे वाढदिवस साजरा करावा याच्यावर काही ऑब्जेक्शन घेण्यासारखं नाही म्हणून त्यांनी शहरात करत असेल तर त्यांचं स्वागत आहे असा दबाव चालत नसतो ते तंत्र नाही त्यांचा वाढदिवस आहे त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत म्हटले की अडीच वर्षानंतर मी पुन्हा येईल आता ते म्हणलेत ना त्याचा निर्णय वरिष्ठ नेत्यांनी घ्यायचा आहे ओके